Jalna शहरातील कन्हैयानगर भागातून गुटखा चोरून घनसांगवी तालुक्यामध्ये लपवून ठेवणाऱ्या चोरट्यासह प्रतिबंधित गुटखा विक्री करणाऱ्या अतुल चौंडिये आणि सत्यम पराडच्या मुसक्या आवळत त्यांना घनसांगवी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं आहे.
मध्य प्रदेशमधील बुऱ्हाणनगर येथून MAHARASHTRAत प्रतिबंधित असलेला विविध कंपनींचा गुटखा जालन्यात आणून विक्री करणाऱ्या अतुल चौंडिया आणि सत्यम पराड यांच्या गोदामातून कन्हैयानगर येथीलच राहुल जाधव यांनी चोरत एक टाटा एस गाडीतून घनसावंगी तालुक्यातील करडगाव वाडी शिवारात दडपून ठेवला असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला कळताच गुन्हे शाखेच्या पथकाने राहुल जाधव सह अतुल चौंडिया आणि सत्यम पराडला बेड्या ठोकत घनसावंगी पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, शांतीलाल चव्हाण, पोलीस निरीक्षक राजेंद्र वाघ, अंमलदार विनायक कोकणे, गोपाल गौक्षात आणि कैलास चेके यांनी केले आहे. प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.